नमस्कार, मी अनिकेत रासून Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि संध्याकाळचं स्वागत आहे. आत्ता जो ब्लॉग बघणार आहात तो पूजेच्या आदल्या दिवशीचा आहे, म्हणजे जी वास्तुशांती केलेली आहे त्याच्या आदल्या दिवशीचा आहे, जो त्या दरम्यान अपलोड नाही करता आला. तेव्हा संदीप होता, संदीप आलेला होता खास पूजेसाठी दोन दिवस अगोदर. तर आम्ही संदीपसाठी खास मटणाचा बेत केलेला आणि वहिनीने आणि मी मिळून आम्ही दोघांनी मटण बनवलेलं, वहिनीनेच घावणे काढलेले. तर तो व्हिडिओ आता तुम्ही बघणार आहात आणि मग व्हिडिओच्या शेवटी सांगा किंवा व्हिडिओच्या शेवटी भेटूया. तर जावा आता आणि बघा बकऱ्याचं मटण कसं झालं आता आणि Sandy भाईंना मटण कसं. तर आलेलो आमच्या फॅमिली डॉक्टरांकडे, तर काकींनी मला खिडकीतनं बघितलं आणि आवाज दिला. तुम्ही चालेल ना, तुम्हाला प्रॉब्लेम नाही? अहो काय त्यात, बरे आहात ना? ओके.
इथे Sandy आमचा.
तर खास गोव्यावरून माणूस एक्सपोर्ट झालाय मटण कापूसाठी स्पेशलिस्ट. Sandy काय बरा? उघडले डोळे? अरे आजारी होतास ना म्हणून विचारलं, तुला काय वाटलं? आता बरी आहे का तब्येत?
हम्म.
हा होय तसं पप्पा आवाज नाही येलो अजून.
नाही, आता कधी जातला परत गोव्याक?
होय, चार तारखे.
चार तारखेक हजर हजर होणार.
तुम्ही खास ह्यासाठी मटण आणलात?
खास पाहुणो येयलो ना, पाहुणो.
आत्या आत्याने आणलं.
आते आत्याकडे
बघ आता जागी. हा
कुणाने
मी आणलं तुला.
आते ना आणल्या,
आते
आता थांबल्यानी वाटता.
आता ठरलं या. मग बाकी काय गोव्यात काय असतं तो?
काय होऊ नकोस, तुला मी आणते देत
खांडेपार.
हा
नाही का रे? शाण्या, तुझ्यासाठीच आणलंय.
खांदे
खांदे
बघ ना कसा बोलतो.
खांडे पार्क,
खय असतं?
खांडेपार खांडेपार
खांडे पार्क, Goa Ponda.
खांडे पार्क. तर Sandy खांडे पार्कला वृद्धाश्रमाचं नाव काय ते?
जीवन आनंद संस्था.
काय?
जीवन आनंद संस्था.
जीवन आनंद संस्था. तिथे Sandy खास जेवण बनवायसाठी कामाला लागलाय आणि खूप चांगला शेफ आहे. जर कधी तुम्हाला तिथे असाल तर संदीपला नक्की फोन करा. तर माझ्या वहिनीन हैसर कांदा, ह्या ओला खोबरा आणि हया सुक्या खोबरा अशी वाटणाची तयारी करून ठेवलेली आहे. आता ही वाटणाची आपल्याला पेस्ट करायची आहे. आता या वाटणामध्ये कांदा सोडून आलं आहे दोन इंच, लसणीच्या आठ दहा पाकळ्या आणि गरम मसाला तर काय आमच्या मालवणी मसालाच असतो, त्यामुळे अख्खा खडा मसाला शक्यतो ह्यात नाही वापरत मटणात. बंगो करणार त्यात खडा मसाला थोडासा वापरणार. आता सँडीचं मटण कापून झालं ना की मग आपण रेसिपीला सुरुवात. तर ह्याचं मटण कापून झालं की मग आपण फोडणीची प्रोसेस बघू. पप्पा, मी आणि वहिनी आम्ही तिघं मिळून करणार आहे. वहिनींका पाय आवडत नाही वाटतं. पायाचं बंगो पितास तुम्ही? पण पाय बहु आवडत नाही म्हणजे या बरा काय तर. तर वहिनीने इथे हा बकऱ्याच्या मटणासाठी म्हणजे आपण जे थपथपीत करणार आहे त्यासाठी आणि हा रस्सा करणार आहे त्यासाठी हा जरा जास्त खडा मसाला घेतला आहे. मग आता हा ह्या वाटणात वेगळा वाटायचा आणि ही पावडर वेगळी करायची आणि मग वाटण लावताना आपण वेगवेगळं लावायचं. तर मंडळी हे आहेत बकऱ्याचे पाय. जे व्हेज खातात त्यांनी प्लीज बघू नका आणि सॉरी त्यांना. तर जितकं जमेल तितके शक्य स्वच्छ धुवून घेतलेत आणि पप्पांनी ही गेळा म्हणतात, म्हणजे खालची टाप असते ना त्यात पण खूप सत्व असतं, ती गेळा भाजून व्यवस्थित त्याचे कवच काढून त्याच्या आतला पोर्शन घेतलाय आणि पाय व्यवस्थित साफ करून स्वच्छ करून बऱ्यापैकी सगळी केस काढून घेतले. कुठेतरी क्वचित एखादा असतो पण तेवढं काही स्वच्छ होणार नाही. आणि हे बकऱ्याचं मटण जे वहिनीने किती शिट्ट्या लावल्या वहिनी कुकरात?
ह्याला लावले आठ.
आठ शिट्ट्या लावून शिजून घेतलंय. म्हणजे आपल्याला फोडणीच्या वेळी फक्त वाटण शिजवायचं आहे. हे वाटण आहे बंग्यासाठी, म्हणजे बकऱ्याच्या पायाचा रस्सा करणार त्यासाठी, आणि हे आहे सुका थपथपीत करणार त्यासाठी. सो आपण सगळ्यात आधी थपथपीची रेसिपी बघणार आहे. तोपर्यंत आता पाय जातील कुकरात आणि ते शिजतील. मटण शिजून आलंय. सो आता मटणाची आपण जस्ट फोडणी बघणार. आता आपण मटणासाठी हा एक टोप घेतलाय, गॅसवर ठेवलाय आणि गॅस चालू करून एक पाच सात मिनिटं आपल्याला त्याला छान गरम करून घ्यायचं आहे. गरम करून झाल्यानंतर मी यामध्ये आता फोडणीसाठी घालतोय तेल. ओके, इतकं तेल इनफ आहे का? नाही, थोडंसं बरं. आणि तेल जरा व्यवस्थित छान तापून घेऊया आधी. तर मित्रांनो आता इथे तेल छान गरम झालंय. वहिनी हा पुरा कांदा घालू?
हा, पूर्ण.
तर मी नाही, वहिनींनी इथे एक अख्खा बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्त्याची दहा बारा पानं फोडणी म्हणून ठेवली. वा, ह्या एक काय नवीन आली मार्केटमध्ये, झाकण घालतात लगेच फोडणीत, फोडणी उडात म्हणून काय. तर मित्रांनो आता आपली फोडणी जरा लालसर होत आली की आमची वहिनी आता यामध्ये घालतली हा घरचो मालवणी मसालो. आणि यावर्षी पण आपण घरी मालवणी मसाला करणार आहे, पण इथून गावी गेल्यानंतर. जर कोणाच्या मसाल्याच्या ऑर्डर असतील तर नक्की सांगा. यावर्षी आहे असा मनसुबा की घरचा मालवणी मसाला भरपूर बनवायचा, कारण नाग्याच्या घरची काळी मिरीची वेल मॉप धरली आहे. आता काय घातलं वहिनी परत?
आता मसाला घालतो.
ओके, मसालाच घालायचा आहे. तर तसं आपल्या घरचं जेवण हे तिखटच असतं, त्यामुळे आता किती चमचे मसाला आमची वहिनी घालते मला नाही माहिती. तीन घाले, चार, चार चमचे मसाला वहिनीने घातलाय.
चार चमचे.
आता हा मसाला आपण छान तेलात परतवून घेऊ, म्हणजे मसाल्याचा तिखटपणा आपल्या घशाला जाणवत नाही. जर कच्चा राहिला ना तर जेवण जेवल्यानंतर त्रास होतो, म्हणून मसाला चांगला भाजून घ्यायचा. एक अर्धा मिनिटं किंवा एक मिनिटं व्यवस्थित मसाला, पण असंच नाही ठेवायचा घातलं, थोडं ढवळत, हा काळपट पण नको, नाही तर काळा मटण होईल.
जास्त काळा पण नको.
आणि आज वहिनींनी आमच्या कुकरात घातले नाही, त्यामुळे कुकरातला आता बकऱ्याचा मटण कसा लागतं ह्या बघूचा माका. शक्यतो मी जर बनवले, मी हा टाइम वाचवण्यासाठीच असतं ॲक्च्युली.
टाइम वाचवता.
मी जर बनवलं तर मी टोपातच शिजवतो, त्याला वेळ लागतो, पण वेळ पण लागतो आणि गॅस पण भरपूर लागतो त्याला.
ओके.
झपाट टोप एका हातात
गरम आहे.
झाला मटण. आता चवीनुसार ह्यात थोडासा मीठ घालू गया ना, आत्ताच घातला तर बरा. तर मंडळी एक पाच मिनिटांनी छान कड आलाय आता आणि मसाल्याचा कलर पण खूप छान आहे. सो यामध्ये आता चवीप्रमाणे आपण मीठ घालून घेऊ, थोडं ढवळू, थोडी हळद घालू आणि मग वाटण लावूया ना वहिनी.
हो.
तर या मीठ चवीप्रमाणे कमी घातलं तरी चालता, पण वाढला तर मग प्रॉब्लेम होता, त्यामुळे सुरुवातीक हात आवरूनच घाला पाहिजे. तुम्ही पहिल्यांदा कधी असं नॉनव्हेज करायला स्वतःहून घेतलं?
इथे आल्यानंतर.
काय म्हणता? म्हणजे याच्या आधी तुम्ही नॉनव्हेज ट्राय केलंच नव्हतं घरी?
नाही.
मग तुम्हाला प्रोसेस माहीत होती का?
बघून बघून.
अच्छा, म्हणजे बघून ठेवलेलं तुम्ही, फक्त असं स्वतःहून कधी ट्राय नव्हतं केलं. नाही, पण तुमच्या हाताला मला म्हणजे नॉनव्हेजमध्ये चव आहे व्हेजपेक्षा. हां हां, व्हेज इतकं अजून नाही, पण नॉनव्हेजमध्ये कारण तुम्ही आवडीने खाता ना, म्हणून तुम्हाला ते जास्त छान वाटतं बनवायला.
व्हेज नाही. नॉनव्हेज छान.
वहिनी आमच्या वहिनी आमची गुदस्ता म्हणजे गेल्या जन्मात मांजर बिंजर होती, मासे मटण म्हटलं की तर आता टेक्स्चर तर खूप छान दिसतोय, असंच पाणी प्यावंसं वाटतंय, पण पायाचा रस्सा आहे त्यामुळे आपण यात काही हात नाही घालणार जास्त. आता वाटण लावून घेऊया, जे मगाशी आपण कांदा खोबऱ्याचं वाटण बघितलेलं ते वाटण लावू, एक पाच सात मिनिटं शिजू, मग आपलं हे बकऱ्याचं थपथपीत रेडी. तर आता छान कड आलेला आहे आपल्या या बंग्यात, पण बंगो नाही थपथपीत आहे, त्यामुळे आपलं सुक्याचं वाटण काढलेलं आहे. आता वाटण घालू आणि वाटण पाच मिनिटं शिजून घेऊ, म्हणजे आपलं हे मटण झालं रेडी.
काय
वरून कोथिंबीर असेल तर कोथिंबीर वरून घेऊ.
काय ग
आणलेली हा काय कोथिंबीर असा असा आणलेली हा मी नव्हतो ना आणताना, त्यामुळे मला
असं असं.
काय ग
माहीत नाही. That's why I am only confirming.
काय ग काय ग
ओके.
हां, तर आमचं हे कांदा खोबऱ्याचं वाटण
मला केला काय ग?
जमेल तेवढं थपथपीतच करायचं आहे ना.
शी.
हा, जास्त पण खोबरं नको.
वय ग वय.
ओके, आणि एक चमचा
झोप ग झोप.
हम्म.
लागत ना,
हो.
हे झोप ग झोप झोप. हे झोप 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 झोप.
आणि एक
हा.
जाड असं चटणी तर जरा खाऊ बरं वाटतं, कारण बंगो ऑलरेडी हा. बघा बाबा तुमका कसा काय वाटतं आता मी चांगले आणि एक तर
घट्टच होया. घावण्यांसोबत खाऊन मजा येते.
झोप झोप
गावने काढूची आहेत की काढलेले आहेत?
काढूची आहेत.
झोप ग झोप.
आज पाच वाजता लय जेवू वाटतं.
मी काय बोलते, या सगळंच टाकते आता.
नाही, मी आधीच बोलणार होतो, म्हटलं आज वाट बघतो तुम्ही काय म्हणता.
नाही.
तर आपलं हे मटण झालंय रेडी आणि त्यामध्ये मी वरून घालतोय ही कोशिंबीर.
एकदम. चा.
वा वा वा, अतिशय डेंजर म्हणजे भारी असा सुवास येतोय आणि झालंय पण खूप छान.
चा.
आता आपण हे मंद आचीसाठी बाजूच्या गॅसवर ठेवूया आणि इथे करून घेऊया पायाचा रस्सा म्हणजे पाया सूप. तर आता पायाच्या रस्स्यासाठी सेम रेसिपी, तेल घातलंय, तेलात जरासं पाणी होतं वाटतं, भरपूर होतं.
बरेच दिवस त्याला भेटलो नाही म्हणून जरा भडकलेला. आता कसं कसं समजावून त्याला शांत केलंय टोपाला.
होळीच्या बायकोचा बर्थडे आहे.
आता यात कांदा आणि कढीपत्ता Same.
Happy birthday.
नंतर हा कांदा आणि कढीपत्ता व्यवस्थित आता लालसर होईसर ढवळून घेऊया. तर आता आपली फोडणी छान लालसर झाली आहे. यामध्ये आपण घालतोय परत एकदा चवीनुसार मसाला.
कमी तिखट
झाला चार, आता काय असे चार घालता ते झाले सहा झाले असे.
चल ना.
नको जास्त दुकान करू, गरम मसाला पण आहे.
बस झालं ना.
हम्म बाकी काय नाही, उद्या पूजेक नाही सगळे बाथरूम मध्ये गावतले.
बघू, रडून दाखव, रडून दाखव
काय काय काय
बघू, रडून दाखव,
ए ए ए ए
रडून दाखव.
गुंडो ढिंकची का कर, ढिंकची काय ढिंकची काय ढिंकची काय ढिंकची काय ढिंकची काय ढिंकची काय. चालू आपला मसाला छान तेलात परतलाय. आता यामध्ये आपण ती अळणी घालणार आहोत. गॅस थोडा फास्ट.
मोबाईल मध्ये अख्खा दिवस
आणि जे आपण पाय कुकरात शिजवलेले ते पाण्यासकट पाय यामध्ये फोडणी देणार. ओके, हा रेडी. आम्ही दाखवीत नाही कोणाक, माहिती आहे फोडणी म्हणून अशी ढाकून ठेवता. तर आमच्या आता वहिनीने फोडणी दिल्यानंतर थोडा वेळ झाकण ठेवलेलं आहे आणि मसाला छान आता मुरता पाण्यात. आणि हे बाजूक एक टोप गरम पाणी करून ठेवलं. नॉनव्हेज वगैरे करताना शक्यतो पाणी गरमच वापरायचं, कारण थंड वापरल्यानंतर त्याची चव निघून जायचे हंड्रेड पर्सेंट चान्स असतात. तर आपण आता यामध्ये हे गरम पाणी घालतोय.
शाळेत नाही का पाठवत?
बस ना.
नाही घाला
आणखी
नाही.
आणि लागतला. तर आता यामध्ये वहिनी घालते आमची मीठ आणि थोडीशी हळद. विचार करतोय वहिनीला घेऊन हॉटेलच घालतो, पण माका हे रावाक जमत नाही ना. एवढी घाबरलंय म्हटलं एवढी घालतास की काय.
थोडीशी. हा नाही नाही बस.
ओके, वहिनीना म्हटलं पाणी इथपर्यंत येऊ द्या, म्हणजे सगळे बंगो मनापासून पितले. संदीपचा आज हट्टच आहे की आज जेवढं पण काय कापायचं असेल ते सगळं मीच कापणार बोलतो. माझ्या हातातनं विळी आणि सुरी ओढून घेतला आणि त्याला भरपूर भूक लागली आहे आणि थोडंसं आज उशीर झाला, लेट आलो म्हणून मी. अजून काय कापायचं असेल तर सांगू ना संदीप. हम्म कापताला काय पण
पहिले सांगा, बकरू पण कापून दिलं असतं तर.
तकडे जाऊ काय होता मग सलीम भाईकडे. हा
बस
हा अभी ठीक आहे, मस्त कलर आला याला पण.
ना.
अजून वाटप नाही ना घालू गावाला, वाटप दहा मिनिटांनी.
नाही, थोडे येऊन दे, दहा मिनिटांनी.
तर आता फायनल स्टेपमध्ये आपण काढतोय घावणे, ते पण आमची वहिनीच काढता. आणि ह्यो पॅन आहे घावण्याचो, पीठ हा. आता बघूया घावणे कसे निघतात. दोन घावणे काढून झाले आहेत. रोज हल्ली सिरीज आहे घावण्यांची, चाय घावणे स्पेशलिस्ट. आता ती बंद होऊन गावचे पोहे येल्यापासून का चाय आणि पोहे होतले. तर या बाजूला इथे पप्पा जेवायला बसले आहेत. कसं झालंय?
छान.
आई जेवायला बसली आहे. How it? मस्त झालंय. हा बसलाय पण तो बोलतो आधी आई बाप्पांना घावणे दे, मग त्यांना दिले. आम्ही गरम गरम काढून सर्व्हिस देतोय, त्यामुळे तुला वेट करावा लागेल आता. आणि त्यानंतर इथे आमच्या आजीची बारी. बुबू आमची मटण खाऊन झोपली. घावण्याची बारी ह्या पाहुण्याची इली आणि पाहुणं खाऊन सांगतो घावणं कसं झालं, अरे मटण कसं झालं. बरं हा आवडला, एक नंबर. साडेचारशे रुपये थाळी आहे, तू म्हणून अडीचशेच दे. काय बोललो, काही देशील जाताना? मस्करी करतोय ना, तर खरंच देशील. पोटभर जेव. तर आता आमची आजी खाऊन सांगेल जेवण कसं झालंय. आजी कसं आहे जेवण? बरं हा हे आजी पण आवडला.
मग मस्त. रस्सा पाया पाया सूप आहे.
तुला काय रस काय? हे ऑर्डर सोडले नाही वहिनी, हॉटेलची सुरुवात झालेली दिसतात.
होय होय.
तर मंडळी ज्या क्षणाची वाट बघत होतो तो क्षण आला. शेवटी माझी आणि वहिनीची बारी आली जेवायची आणि सगळ्यांना मटण खूप आवडलंय. मी पण आता जेवायला बसतोय, वहिनी जेवायला बसते. सो आम्ही टेस्ट करून सांगतो तुम्हाला हे कसं झालंय. ऑलरेडी मी दोन लिंबू पिळलेत, मला आंबट खायची सवय आहे. बरेच जण ओरडत असेल आंबट खाऊ नको, आणि हो पण कळतं मला आंबट नाही खायचं, मला त्याशिवाय जमत पण नाही. करेन मी हळूहळू कमी, don't worry. So finally मित्रांनो, असा होता हा संपूर्ण बकऱ्याच्या मटणाचा व्हिडिओ, ज्यामध्ये आपण थपथपीत पण गेलेला आणि पायांचा रस्सा पण गेलेला. आणि Sandy भाईंना खूप मटण आवडलं, आईला आवडलेलं, पप्पांना आवडलेलं, सगळ्यांनी खूप मनापासून खाल्लेलं. आणि सगळ्या व्हिडिओचं क्रेडिट जातं माझ्या वहिनीला, खूप छान मटण केलेलं वहिनीने. बाकी Sandy तर खुश होऊन परत गावी पण गेले आणि वहिनीला शंभर वर्ष आयुष्य, वहिनीचाच मिस कॉल येऊन गेला. बाकी Sandy पोचले गावी, पूजा झाली व्यवस्थित. होप्स तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा कसा होता. चॅनल नवीन असेल तर काय कलरचं बटन आहे ते सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी ते फ्री आहे, पण मला खूप हेल्प करून जातं. लाईक केला असेल तर लाईक करून घ्या. बाकी आजच्या भागात आणखी एक वेगळी रेसिपी चालू आहे, म्हणजे वर्क इन प्रोसेस चालू आहे, प्रो हां वर्क इन प्रोसेस आहे. सो भेटू उद्याच्या भाग.
Work in progress.
Okay, work in progress असं इंग्लिश चुकतं माझं, म्हणून आई तुला सांगवतो मला इंग्लिश मीडियममध्ये तेव्हा का नाही घातलं. असो आता जाऊ दे, बरं झालं नाही घातलंस. मराठी मीडियममध्ये जी मजा आहे ती इंग्लिश मीडियममध्ये नाही. बाकी भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्या, सही राहा.
सही झालं.